इथून 10 किलोमीटर बाजूला एक अक्कोळ नावाचं गाव आहे, जे याच जिल्ह्यामध्ये म्हणजे बेळगाव जिल्ह्यामध्ये आणि निपाणी तालुक्यात येतं, म्हणजे कर्नाटकामध्ये येतं. आणि त्या गावामध्ये श्री संत बाळूमामा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये श्री संत बाळूमामांचे अनेक भाविक भक्त आहेत, त्यांना आपलं दैवत मानतात. तर असे श्री संत बाळूमामा यांचं मूळ गाव, त्यांचं जुनं घर, ज्या घरामध्ये ते राहत होते ते घर अक्कोळ या ठिकाणी आहे. आणि त्यांची जमीन पण आहे, त्यांचे काही नातेवाईक पण आहेत. असे थेट वंशज कोणीही नाही आहेत, पण आजूबाजूचे नातेवाईक त्यांचे मात्र अक्कोळ या गावामध्येच राहतात. तर अक्कोळमध्ये जाऊन आपण त्यांचं घर आणि त्यांचे नातेवाईक सगळे आपण एक्सप्लोअर करणार आहे. मी आता सध्या अक्कोळ या गावात आलेलो आहे आणि ॲक्च्युली अक्कोळ या गावामध्ये श्री संत बाळूमामा यांचं जुनं घर, ज्या घरामध्ये त्यांचा जन्म झालेला होता आणि त्यांचं बालपण जिथे गेलेलं होतं, त्या घराच्या एक्झॅक्टली मी समोर आहे. अक्कोळ गावामध्ये तुम्ही कधी आलात तर एकदम गावाच्या मधोमध हे आतमध्ये घर आहे आणि एक अशी गल्ली टाईप रोड आहे आणि त्या गल्लीतून तुम्ही आत आलात की असं हे जे घर आहे हे एक्झॅक्टली बाळूमामांचं जुनं घर आहे. मातीचं आणि दगडाचं घर आहे आणि दोन खोल्यांचं घर आहे. सध्या इथे फक्त बाळूमामांचं एक आतमध्ये फोटो ठेवलेला आहे आणि तिकडे दररोज पूजा पण होते. चला आपण आतमध्ये बघूया. असं हे एकच खोलीचं ॲक्च्युली घर आहे आणि इकडे त्यांचे फोटोज जुने ठेवलेले आहेत. श्री संत बाळूमामा एका शेटजींच्या घरामध्ये कामाला होते. त्या काळामध्ये म्हणजे या भागामध्ये चाकरी करणे असं म्हणतात, म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये कामाला जाणे. तर बाळूमामा जे होते हे या वाड्यामध्ये चंदूलाल शेठ असं या शेटजींचं नाव होतं आणि त्यांच्या घरामध्ये ते कामाला होते. तर त्यांचा वास्तव्य इथं बराच काळ होता. तर बरेच जे भक्त आहेत ना ते अक्कोळमध्ये आल्यानंतर या वाड्याला सुद्धा भेट देतात, कारण इथं बऱ्याच गोष्टींना त्यांचा सहवास लाभलेला आहे. बाळूमामा यांच्या आजींना मगाशी आपण भेटलो, त्या आजींना हा 1 रुपया आहे, 1942चा आहे हा. तर हा रुपया बाळूमामांनी आजीला दिलेला होता आणि आजींनी तो तेव्हापासून जपून ठेवला आहे, आजपर्यंत आहे. म्हणजे बाळूमामांचा स्पर्श ह्या बंदा रुपयाला झाला आहे, त्याच्यामुळं पवित्र झाला आहे असं म्हणू शकतो आपण. हा कांस्य धातूची थाळी आहे, याच्यामध्ये बाळूमामा जेवण करायचे. म्हणजे
आमच्या घरी आल्यानंतर, बाळूमामांच्या तात्यांच्या घरी आल्यानंतर जेवत होते.
बाळूमामा त्यांच्या चुलत्याच्या घरी ज्यावेळी यायचे, तात्यांच्या घरी, तर त्यांच्या घरामध्ये येऊन या थाळीमध्ये जेवण करायचे. ती सुद्धा आठवण त्यांनी जपून ठेवली. जे वापरायचे ती काठी सध्या माझ्या हातामध्ये आहे आणि ही अक्कोळ गावच्या या मंदिरात त्यांच्याच जमिनीच्या ठिकाणी हे मंदिर आहे, तिथं ही काठी आणि त्यांनी दिलेला 1 रुपया आणि त्यांची ताट इथं अवेलेबल.